Goes to Swapnil Kusale.
So Swapnil Kusale and the Indian supporters going crazy. Wave.
महाराष्ट्रातला कोल्हापूरचा हा स्वप्नील कुसाळे याने चमकगीर एक चांगली चमक दाखवली आणि चांगली कामगिरी केली, त्याबद्दल मी पुन्हा एकदा मनापासून त्याचं खूप खूप कौतुक करतो.
अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की स्वप्नील कुसाळे याने नेमबाजीमध्ये कांस्य पदक या ठिकाणी मिळवलेलं आहे. एकोणीसशे बावन्न मध्ये स्वर्गीय खाशाबा जाधवजी यांनी ऑलिम्पिकचं पहिलं मेडल भारताकरता मिळवलं होतं, ते महाराष्ट्रातले होते. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये स्वप्नील कुसाळे यांना या ठिकाणी हे पदक मिळालेलं आहे. मनापासनं अभिनंदन करतो.